आईला भेटून परत जात असताना मुलाचा अपघाती मृत्यू झाला आहे. ही घटना शनिवारी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास बार्शी लातूर रोडवरील शिवेंद्र हॉटेलजवळ घडली. सचिन नाना केवटे, राहणार राऊतचाळ बार्शी असे मयत तरुणाचे नाव आहे. जयराम श्रीराम ननवरे, राहणार बोरगाव खुर्द, तालुका बार्शी असं गुन्हा दाखल झालेल्या पिकअप चालकाचं नाव आहे. याबाबत अक्षय चंद्रकांत चोपडे, वय 31, हॉटेल मॅनेजर, राहणार सुभाषनगर बार्शी यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की हॉटेलमध्ये काम करणाऱ्या लक्ष्मी केवटे यांचा मुलगा सचिन केवटे हा आईला भेटण्यासाठी हॉटेलवर आला होता. भेटीअंती तो आपल्या मोटरसायकल क्रमांक MH 13 EU 7893 बार्शीकडे जात होता. याचवेळी बार्शीकडून येणाऱ्या भरधाव पिकअप क्रमांक MH 13 CU 8623 त्याच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेमुळे सचिन रस्त्यावर आपटून गंभीर जखमी झाला. अपघातानंतर फिर्यादी व प्रशांत रणझुंजारे, किरण काकडे आणि इतरांनी धाव घेतली. त्यांनी जखमी सचिनला बाजूला घेत उपचारासाठी तात्काळ रिक्षाने बार्शी येथील एका खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासल्यानंतर सचिनचा मृत्यू झाल्याचे सांगितले.